एक लाखाचे लीड देणाऱ्या मोहिते पाटलांच्या ताकदीकडे दुर्लक्ष भाजपाला धोकादायक ठरण्याची शक्यता. माढ्याचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाने पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही जाहीर केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसला मिळालेल्या मताच्या आकडेनुसार आकडेवारीनुसार निंबाळकर यांना निवडून आणण्यात अकलूजच्या मोहिते पाटील यांचा सिंहाचा वाटा होता. मात्र धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा माढा लोकसभेसाठी इच्छुक असताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याचा त्यां दिल्याचा फटका हा भाजपला आता बसण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. दोन हजार एकोणीसच्या माढा लोकसभा मतदारसंघात पिछाडीवर असणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक लाखाहूनही अधिक मताचे मताधिक्य हे मोहिते पाटील यांनी दिलं होतं. त्यामुळेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा माढा लोकसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने विजय झाला होता. त्याच मोहिते पाटीलांच्या ताकदीकडे आता दुर्लक्ष केल्याची भावना मोहिते पाटील यांच्या समर्थकामध्ये झाली आहे आणि हीच भावना भाजपासाठी धोकादायक ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे होम ग्राउंड असणाऱ्या फलटण विधानसभा मतदारसंघात त्यांना केवळ बाराशे मताचे मताधिक्य मिळाले होते. मागील निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराची संपूर्ण धुरा ही मोहिते पाटील कुटुंबाने आपल्या खांद्यावर घेतली होती आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. मात्र त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांचा हात सोडून आमदार बंधू शिंदे आमदार शिंदे बंधू यांचा यांच्याशी घरोबा केल्यामुळे मोहिते पाटील समर्थकामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. ज्यांनी निवडून आणलं त्यांच्याच विरो विरोधकांशी घरोबा केल्याचा फटका हा भाजपला बसण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. तसेच मोहिते पाटील यांनी दिलेल्या विजयी मताधिक्याची जाण ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ठेवली नसल्याची भावना ही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळेच मोहिते पाटील मोहिते पाटलांच्या ताकदीकडे दुर्लक्ष केल्याचा मोठा फटका हा भाजपला बसण्याची शक्यता आहे आणि भाजपला हे धोक्यादा धोकादायक ठरणार ठरणार आहे असे बोलले जात आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.